आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान सर्व राजकीय पक्षांनी राज्य निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या आदर्श निवडणूक आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं, असं आवाहन नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं आहे. निवडणूक आचारसंहितेच्या संदर्भात शहरातील राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी त्यांनी चर्चा केली. राजकीय पक्षांना जाहिरात करण्यासाठी माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीची पूर्वपरवानगी घेणं आवश्यक आहे, असंही चौधरी यांनी स्पष्ट केलं. छोट्या छोट्या तांत्रिक अडचणींमुळे शेतकऱ्यांची कामं अडता कामा नये, अशा सक्त सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत. महसूल विभागाचे स्वतंत्र डाटा सेंटर आणि महसूल विभागाच्या तांत्रिक सक्षमीकरणाबाबतच्या उच्चस्तरीय बैठकीत ते मुंबई इथं बोलत होते. महसूल विभागाला देशात पहिल्या क्रमांकावर नेण्यासाठी अधिकाऱ्यांनी अत्याधुनिक यंत्रणा उभारावी. भविष्यात संपूर्ण राज्याची जमीन डाटा सेंटरवर आणायची असल्यानं या प्रणालीत कोणताही तांत्रिक बिघाड खपवून घेतला जाणार नाही, असंही ते म्हणाले. सदनिका घोटाळ्याप्रकरणी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयानं दोषी ठरवल्याच्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी आपला राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केला. कायदे नियम हे कोणत्याही व्यक्तीपेक्षा महत्त्वाचे आहेत, त्यामुळे कोकाटे यांनी राजीनामा दिल्याचं अजित पवार यांनी समाजमाध्यमावरल्या संदेशात म्हटलं आहे. नाशिक इथं भरणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनातल्या वृक्षतोडीला मुंबई उच्च न्यायालयानं चौदा जानेवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. नाशिक इथं राहणाऱ्या एका नागरिकानं या संदर्भात दाखल केलेल्या जनहित याचिकेवर आज उच्च न्यायालयात तातडीची सुनावणी झाली. तपोवनातील ही झाडं तीस ते चाळीस वर्ष जुनी असून नाशिकला प्राणवायूचा पुरवठा करतात, त्यामुळे साधुग्रामच्या निर्मितीसाठी अन्यत्र जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या याचिकेत करण्यात आली होती. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलांनी मोठी कारवाई करत तीन नक्षलवाद्यांना ठार केलं. गोलापल्ली परिसरात जंगल आणि डोंगराळ भागात ही चकमक झाली. या कारवाई दरम्यान घटनास्थळावरून शस्त्रास्त्र आणि दारुगोळाही जप्त करण्यात आला आहे. विदर्भात आज गोंदिया इथं आठ पूर्णांक नऊ आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली, तर नागपुरात आज दहा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवलं गेलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.